नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये ते म्हणतात की भारत हा माझा मित्र आहे, खरं आहे, परंतु त्यांनी ट्रेड डील करण्यामध्ये स्वारस्य विशेष दाखवलेलं नाही. जे काही त्याच्यामध्ये समस्या आल्या त्या समस्या सोडवल्या गेलेल्या नाहीयेत, गुंतागुंत वाढलेली आहे. सबब अमेरिका आता भारतावरती पंचवीस टक्के आयात कर लावेल असं एक त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि या ट्विट वरून प्रचंड गदारोळ उठलेला आहे. ते जे ट्विट आहे त्यानुसार हे नवे जे दर आहेत ते एक ऑगस्ट पासून लागू होतील अशी एक कल्पना लोकांनी पुढे मांडलेली आहे. पण मी जर का बघितलं तर अजूनपर्यंत सुद्धा ट्रम्प अनेक वेळेला ट्विट करतात आणि सोडून देतात. त्याच्यासोबत सरकारची ऑर्डर म्हणजे त्यांच्याकडची समजा एक्झिक्युटिव्ह ऑर्डर असेल ती ऑर्डर आलेली आहे का, किंवा आपण असं असं करणार आहोत अशा पद्धतीचं पत्र त्यांनी भारत सरकारला पाठवलंय का, ह्या प्रश्नाला अजूनही नीटसं उत्तर मिळत नाही. आणि त्याच्यामुळेच ट्विटरमध्ये टाकलेली ही जी काय किंवा त्यांचा जो अकाउंट काय ट्रूथ सोशलवरचा आहे त्याच्यावरती घोषणा करणं, त्याच्यातून सरकार चालत नसतं. म्हणजेच अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाहीये. ट्रम्प अनेक वेळेला अशा गोष्टी करतात आणि त्यांना असं वाटतं की आपण ट्विटमधून जे संदेश देतोय त्याच्यातून दुसरी पार्टी जी आहे ती धडा घेईल आणि ताबडतोबी लगबगीने आपल्याकडे येईल की ठीक आहे तुम्ही ते आता पंचवीस टक्के वगैरे काही लावू नका, पण आपण ते डील करून टाकू म्हणून. ट्रम्प दूधखुळे नाहीयेत, त्यांनाही माहिती आहे की भारत आता पुढे येणार नाहीये. जी बोलणी झाली त्याच्यामध्ये निर्णय घेतला गेला भारत सरकारने की संपूर्ण टीमला परत बोलावलं. जी काही ऑफर आहे ती आता अमेरिकेला माहिती आहे, आम्ही काय करू शकतो आणि आम्ही काय करू शकत नाही याचा स्पष्ट कल्पना अमेरिकेला देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता डील करायचं की नाही हे त्यांच्या हातामध्ये, ball is in their court असं आपण म्हणत असतो. आणि त्यानुसार मग भारतीय टीमनी इथून पुढे निगोशिएशन होणार नाहीत असा एक पवित्रा घेतला. सगळेजण परत आलेले आहेत आणि त्यानंतर ट्रम्प यांचं हे ट्विट आलेलं आहे. त्याच ट्विटमध्ये त्यांनी आणखी गोष्टी जोडलेल्या आहेत त्या अशा की आपण पाकिस्तान बरोबर कसं एक नवं डील केलेलं आहे आणि त्यातून ते कायम तसं काहीतरी करत असतात आणि पाकिस्तानात कसं आपल्याला बिझनेस करण्यासाठी मोकळीक मिळते पण भारतात मात्र मोकळीक मिळत नाही, ही पोटदुखी असू शकते.
ती पोटदुखी जर ट्रम्प यांची असेल तर ती त्यांनाच लाभो लाभदायी हो असं आपण म्हणू, कारण पाकिस्तान अमेरिकेला बिझनेस किती देणार ह्याला मर्यादा आहेत. अर्थात ह्या मर्यादा काहीतरी ते ऑइल रिझर्व्ह तिकडे ठेवण्यासाठी म्हणून ते काहीतरी डील करतायत असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. आता पाकिस्तानमध्ये ऑइल रिझर्व्ह ठेवून ठेवून किती ठेवणार, कुठे ठेवणार, अशी काय मोठी गुंतवणूक आहे, अशा प्रकारचे प्रश्न परत एकदा उपस्थित होतात. ह्या सगळ्या संदर्भामध्ये मला दोन गोष्टी सांगाव्या अशा जरूर वाटतात. पहिली गोष्ट म्हणजे ट्रम्प सत्तेवर आले त्यावेळेला एक भारतासोबत एक मित्रत्वाचं नातं राहील आणि संबंध सुरळीत होतील. बायडेन यांच्या काळामध्ये जितके खास खळगे रस्त्यामध्ये होते आणि वर खाली वर खाली असं जे वातावरण होतं तितकंसं राहणार नाही अशी एक अपेक्षा सर्वांनी व्यक्त केलेली होती. ती जे काही मीडियामध्ये येते त्यानुसार तरी आपण असं म्हणू शकतो की ती अपेक्षा कदाचित फोल ठरलेली आपल्याला बघायला मिळेल आता. आणि मग त्याच्या बाबतीमध्ये अंदाज खरोखरच चुकले का आणि कुठे चुकले हाही प्रश्न निर्माण होतो. तर मी सांगितलं त्याप्रमाणे अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाहीये, त्याच्यामुळे ट्रम्प अनेकदा असं करतात आणि मग नंतर डेडलाईन वाढवतात. ही डेडलाईन वाढवण्याची त्यांची जी स्टाईल आहे ती पण अनोखी आहे आणि तिला धरूनच एक आपल्या राहुल गांधींनी एक ट्विट केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की मी निक्षून सांगतो तुम्हाला, हे माझं ट्विट जे आहे ते जपून ठेवा, डेडलाईन जशी जवळ येईल तसे हे पियुष गोयल जे आज मोठे ताठ मानेने बोलतायत ते गडबडा लोळायला जातील ट्रम्पच्या पायावरती आणि सांगतील मायबाप सरकार काय ते तुमचं ट्रेड डील करून टाका, तुम्ही म्हणाल त्याच्यावरती सह्या करायला आम्ही तयार आहोत. तर राहुल गांधींची ही कल्पना होती, नरेंद्र सरेंडर असं म्हटलं की नरेंद्र सरेंडर करणार, तसे मग पियुष गोयलना ते पाठवतील आणि पियुष गोयल मुकाट्याने सह्या करून परत येतील. असं जे सगळं कल्पना विलास राहुल गांधी राहुल गांधी नेहमीच कल्पना विलास करतात, कारण त्यांचं आणि वस्तुस्थितीचा काही संबंधच नाहीये, कारण त्याच्याशी ते काही जोडून काही कुठच्या गोष्टी वागतच नाहीत मुळी, त्यामुळे ह्याच्यात कुठे वागणार. अशी ही डेडलाईन जी आहे ना ती डेडलाईन उलटी वागताना दिसेल तुम्हाला की आजपर्यंत मग ट्रम्प यांनी जिथे जिथे डेडलाईन टाकल्या त्या त्या त्यांनी स्वतःच रिव्हर्स केलेल्या आहेत, समोरच्या पार्टीज तिकडे आल्या सुद्धा नाही. भारताच्या बाबतीमध्ये ट्रम्प यांनी काही गोष्टी समजून घेण्याची गरज आहे. त्यांची जी टीम आहे त्या टीम मध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दोन गोष्टी झालेल्या आहेत, तुम्हाला दिसेल की त्यांचं जे पेंटॅगॉनची टीम आहे, संरक्षणाची टीम असेल किंवा त्यांची जी लॉ एन्फोर्समेंटची टीम आहे, मग ते सी I A असेल किंवा एफ बी आय असेल, ह्यांच्या सोबत भारताचे संबंध अत्यंत सुरळीत असलेले तुम्हाला दिसतील. किंबहुना दोघेही एकत्र येऊन सहकार्याने प्रश्न कसे सोडवतायत हेही ह्याची उदाहरणं मी दिली होती. तुलसी गबार्ड असतील किंवा कॅश पटेल असतील, यांनी कशा प्रकारे भारताला दहशतवादी पकडण्यासाठी मदत केली, सुपूर्द करण्यासाठी मदत केली, ह्याचे सुद्धा अनेक दाखले आपण बघितलेले आहेत. तेव्हा अशा प्रकारे जे सहकार्य करतात, आणि पेंटागॉनची तर कथाच वेगळी आहे, त्यांना कल्पना आहे की क्वाड उभं करायचं असेल तर ते भारताच्या सहकार्याशिवाय होणार नाही. मला आठवत असेल कॅनडामध्ये गेलेले असताना त्या जी सेवन बैठकीत ट्रम्प यांनी मोदींना सांगितलं की परतीच्या वाटेवरती वॉशिंग्टन डीसीला थांबा, आपण बोलू. तेव्हा मोदींनी त्यांना सांगितलं की नाही, माझी आधीचे कार्यक्रम ठरलेले आहेत, तुम्हीच क्वाड बैठकीसाठी याल तेव्हा आपली भेट होईलच. क्वाड बैठकीसाठी ट्रम्प यांची सोबत आणि त्यांची मीटिंग होणार ह्याचा अर्थ स्पष्ट होता की क्वाड पुढे जाऊ शकत नाही भारताच्या मदतीशिवाय, आणि तेव्हा तुम्ही माझ्या टर्म्स ऐकाल, माझ्या टर्म्स वरती जेव्हा याल तेव्हा तुमच्याशी बोलतो, असा तो मोदींनी सूर लावलेला होता. हे जे सगळं ट्रेड वॉर वगैरे आहे ना, त्याच्यात आता दोन त्यांनी फारसं काही हुरळून जाण्याची गरज नाही आणि घाबरून जाण्याचीही गरज नाहीये. पहिली गोष्ट अशी की भारताचे संपूर्ण सगळा जो निर्यात व्यापार आहे तो कदाचित सहाशे सातशे बिलियन डॉलर पर्यंत आज पोहोचलेला असेल. त्यातले आपण एक चाळीस ते पन्नास बिलियन साधारणपणे अमेरिकेसोबत आहे. त्यातला फार मोठा भाग हा सर्व्हिसेसचा आहे आणि सर्व्हिसेसचा असल्यामुळे त्याच्यावरती टॅक्स लागू शकत नाही, टेरिफ लागू शकत नाही. त्यामुळे ट्रम्प यांच्या ज्या सगळ्या वल्गना आणि गर्जना आहेत त्या अतिशय छोट्या गोष्टीसाठी आहेत. त्याच्यासाठी काय करायचं हा प्रश्न आपल्याला बघता येईल आपल्याला. परंतु भारताने दोन गोष्टी केल्या आहेत. त्यांचं युरोपाशी डील झालेलं आहे आणि हे कुठून ट्रम्प यांचं आहे लक्षात घ्या. ट्रम्प यांचं सगळं ऐकलं, ते युरोपियन युनियननी ऐकलं, त्यांनी सरते शेवटी इतके त्यांना प्रेशराईज केले युरोपियन युनियनला की त्यांना ते मान्य करावं लागलं. जपानची सुद्धा तीच अवस्था झाली. जपाननी देखील एक जपानची शरणागती म्हणून मी एक व्हिडिओ केलेला होता. आता परिस्थिती आहे ती त्यांना भारताला नमवायचं होतं की भारताला नमवल्यानंतर ते चीनकडे जाणार होते. अभी बोल बटू क्या कर रहा है, असं त्यांचा प्लॅन असेल. तो प्लॅन काय सक्सेसफुल होताना दिसत नाहीये. पण त्याचा जो दुसरा भाग आहे म्हणजे युरोपियन युनियननी जी सँक्शन्स लावली भारतावरती त्याची एक वेगळी कथा तयार झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये नयारा कंपनीवरती <coughs> मायक्रोसॉफ्ट मायक्रोसॉफ्ट कंपनी जी आहे ती काय केवळ विंडोज बनवते असं नाहीये, त्यांचा ब्राउझर आहे, एज ब्राउझर, डॉट नेट असेल किंवा तुमचं शेअर पॉइंट असेल, अनेक utilities, M S S Q L असेल किंवा मिडलवेअर त्यांचे, ह्या सगळ्या इंटिग्रेट आणि आउटलुक करतात ईमेल सिस्टम, ह्या सगळ्या इंटिग्रेट करून अनेक कंपन्या ह्या स्वतःच्या जी बिझनेस ऑपरेशन्स आहेत ती सुरळीत ठेवण्यासाठी म्हणून ह्या सगळ्या सिस्टीम्स वापरत असतात. नयाराला वन फाईन मॉर्निंग मायक्रोसॉफ्टनी त्यांची सगळी सर्व्हिसेस बंद करून टाकली आणि ज्या एक्झिस्टिंग ईमेल्स आहेत त्या ईमेलचा ऍक्सेस गेला. त्यानंतर नयारानी फार मोठ्या हालचाली करून रेडिफवरती, रेडिफ डॉट कॉम अशा सर्व्हिसेस देतं तिथे शिफ्टिंग केलं स्वतःचं, पण जुन्या ईमेलना त्यांना ऍक्सेस मिळालेला नव्हता. तेव्हा ह्याच्या विरोधामध्ये कोर्टात जायचं ठरवलं. जी केस ज्या वेळेला दिल्ली कोर्टामध्ये येणार त्याच्या अगोदर मायक्रोसॉफ्टला जाग आली, पाय जमिनीला लागले आणि त्यांनी कोर्टाबाहेर आपण हे प्रकरण सोडवू असं सांगितलं आणि पहिला ऍक्सेस रिस्टोअर करून घेतला. परंतु ह्या सगळ्यामध्ये नयाराचं जे काही बिझनेसमधलं नुकसान झालेलं आहे ते कोण भरून देणार आणि ते कसं काय मायक्रोसॉफ्ट कडून वसूल केलं जाईल हा प्रश्न आहे. मला खात्री होती नयाराने जर का, नयारा ही कंपनी जी आहे ती आपलं तेल शुद्धीकरणाचे कारखाने चालवते आणि रशियाकडून तेल घ्यायचं आणि शुद्धीकरण झाल्यानंतर, प्रोसेस झाल्यानंतर ते युरोपामध्ये विकायचं असं त्यांच्या धंद्याचं एकंदरीत स्वरूप होतं. तर ह्याला छेद देणारी मायक्रोसॉफ्टची <clears throat> ही पावलं बघितल्यानंतर आपण कुठे आपले हात दगडाखाली आहेत त्याची मोठी जाणीव झाली. लक्षात ठेवा मित्रांनो, <clears throat> या अतिशय बेसिक सिस्टीम्स वाटतील तुम्हाला, ही टूल्स आहेत. <clears throat> ही टूल म्हणजे तुम्हाला जर का बंगला बांधायचा झाला तर जसं तुम्हाला सिमेंट लागतं, तुम्हाला विटा लागतात, अनेक प्रकारच्या वस्तू लागतात तुम्हाला. या सगळ्या वस्तू म्हणजे एलिमेंटरी मटेरियल आहे, ते मटेरियल असेल तर तुमचा बंगला बांधू शकेल. कल्पना करा हे सगळं मटेरियल तुम्ही ज्याच्याकडून घेताय तो म्हणेल की नाही देत तुला, मग तुम्ही काय करणार आहात? त्या भारताकडे आज स्वतःची ऑपरेटिंग सिस्टीम नाही, स्वतःची ईमेल आणि हे इंटिग्रेशन नाही. परत मी जे सांगितलं तुमचा ब्राउझर पाहिजे, अनेक गोष्टी आहेत ज्याच्यावरती भारतीय कंपन्यांनी लक्ष दिलेलं नाहीये. एक लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये फार काही मोठं म्हणजे त्याच्यात काही असं रॉकेट सायन्स नाहीये की हे सॉफ्टवेअर आपल्याला बनवता येणार नाही. आपल्याकडे अतिशय केपेबल मंडळी आहेत, निष्णात मंडळी आहेत. फक्त त्याच्यामध्ये लक्ष घालून ते सगळं घडवून आणणं हा प्रकार झालेला नाहीये. आणि त्या तुम्ही ज्या वेळेला ट्रेड वॉर असं म्हणता, युद्धात उतरल्यासारखं जर का तुम्ही दाखवत असाल तर ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. या सगळ्या प्रकारामध्ये असं मार्च महिन्यामध्ये भारताने एक डिजिटल कंपन्यांवरती लेव्ही लावलेली होती अमेरिकेच्या, आणि आता पियुष गोयल यांनी त्या सगळ्या चर्चेच्या दरम्यान सांगितलेलं होतं की तुम्ही जर ट्रेड डील झालं तर आम्ही ती लेव्ही सुद्धा काढायला तयार होऊ, पण ट्रेड डील झालं नाही तर ती लेव्ही आम्ही कधीच मागे घेणार नाही, म्हणजे ती आता परमनंट होऊन जाईल. तेव्हा ते जे आहे ना ते बिलियन्स ऑफ डॉलर्सची किंमत आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यावरती जर का लेव्ही आणि ती सहा टक्क्यात राहील असं नाही इथून पुढे. जर का अमेरिकेने पावलं वाकडी टाकायचं ठरवलं तर भारत काय करेल? अजूनही रिटॅलिएशन कुठेही नाहीये. ट्रम्प यांचं ट्विट आलंय, मी म्हणते त्याप्रमाणे अजून अधिकृत घोषणा झालेली नाही, त्यामुळे भारत सरकारने सुद्धा सावध प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही या सगळ्याचा अजूनही विचार करतो आहोत, अभ्यास करतो आहोत आणि त्यानंतर आमचा जो काही मार्ग खुला असेल त्यानुसार आम्ही कारवाई करू. ती कारवाई काय करणार आहोत याची पुरेशी कल्पना त्या भारताच्या प्रतिक्रियेमध्ये आलेली नाहीये. अर्थातच अधिकृत घोषणा झाली की आपण कदाचित ते करू. एक ऑगस्ट पर्यंत वेळ आहे अजून, मी सांगितलं त्याप्रमाणे <laughs> कधी डेडलाईनला काय अर्थ उरलेला नाहीये तिथे. त्या डेडलाईन अशाच होतील. भारताला इथून पुढे नमवण्यासाठी जर का गाजर कोणी खात असेल तर त्यांचे पाय जमिनीला लागतील. त्या राहुल गांधींना म्हणा आधी प्रशिक्षणासाठी पाठवा, हे असले ट्विट्स करत राहू दे, त्यांचीच काय त्याला म्हणतात, त्यांची पत बाजारातली जातीये. काहीही बडबडत सुटायचं, कुठल्या सरकारबद्दल आपण काय बोलतोय याचा मागोच नाही. पण सावरकर माफी मागतात, गांधी माफी मागत नसतात. हे जे काय डोक्यात ज्या कोणी सत्पुरुषांनी त्याच्या <laughs> भरवलेलं आहे त्याप्रमाणे मोदी पण सरेंडर करतात, कारण सावरकर त्यांचे गुरु, ते जर का सरेंडर करतात तर मोदी कसे नाही करणार सरेंडर? अशी सोपी सोपी बेअक्कल माणसाला सोपी समीकरणच कळतात लवकर, आणि ती सोपी समीकरणं चुकीची असतात हेही त्यांना कळत नसतं. तेव्हा मोदी हे नेहमी सरेंडर करणारे आहेत आणि म्हणून त्यांनी ट्रम्पनी फोन केला, नरेंद्र सरेंडर असं म्हटल्याबरोबर ताबडतोब नरेंद्र मोदींनी शस्त्रसंधी स्वीकारला आणि मग दोन देशांमधलं युद्ध आणि अमेरिकेच्या अध्यक्षांना डिक्लेअर करावा लागला शस्त्रसंधी, असा प्रश्न कोणी विचारला संसदेत? प्रियंका गांधींनी विचारला, कारण त्यांचा आणि वस्तुस्थितीचा काही संबंधच नाही. असो, पण हे जे तुमचं टेरिफ वॉर म्हणा किंवा जे काय आहे ते त्याला निश्चित स्वरूप येईल आणि कुठेही गांगरून जाण्याची गरज नाही. मी आत्ता लिहून देऊ शकते की भारतावर ह्याचा इम्पॅक्ट होणार नाही. जे त्यांना जे काही वस्तू घ्यायच्या नाहीयेत त्याच्यासाठी पॅरलल मार्केट जे आहे ते उर्वरित जगामध्ये भारताला मिळू शकतं. इंटरनल कन्झम्पशनच एवढं आहे भारताचं की हे सगळं सहज ऍब्सॉर्ब होऊन जाऊ शकेल. तेव्हा त्यांच्याकडे बघण्याची गरज नाहीये. त्यांचे हात दगडाखाली जेव्हा असतील तेव्हा ते येतील आणि त्यांचे हात दगडाखाली कसे आणायचे हे भारत सरकारला माहितीये. तुम्हाला आठवत असेल खूप, म्हणजे मला वाटतं बहुतेक पहिल्या कारकिर्दीमध्येच एक दिवस अचानक आठवते तुम्हाला मॅगी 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 आणि मॅगीवरती बंदी, कारण काय तर त्यांच्या एका लॉटमध्ये काहीतरी मिळालं म्हणून अमुक्याने बंदी घातली, या राज्यात बंदी म्हणून त्या राज्यात बंदी म्हणून त्या राज्यात बंदी, असं पेव सुटलं नुसतं. एका क्षणामध्ये मॅगीचा सेल कोसळून पडला. ती जी कंपनी होती तिचं नाव मी आता घेत नाही, त्यांचे हात दगडाखाली गेले आणि मग अचानक काय झालं कोणास ठाऊक, हे कुठे झालं, काय झालं नेमकं, त्या बंदीच्या बदल्यामध्ये काय मिळालं काय मिळालं नाही याचा हिशोब व्हिडिओमधून सांगता येत नसतो. तुमच्यापैकी मंडळी कधी मला प्रत्यक्ष भेटतील तेव्हा, सगळेच नाही भेटणार, जे भेटतील त्यांना सांगू शकेन मी काय होतं. तुम्ही देखील त्या वेळेत काळामधल्या जर का बातम्या बघाल ट्रेस करून तर तुम्हाला लक्षात येईल त्याचा कार्यकारण <laughs> संबंध कशाशी होता. फार बोलत नाही, परंतु असंच असतं ते की तुम नेहमी आपल्याला वाटत असतं की शत्रूच्या हातात काहीही पत्ते नाहीत. तसं जर का ट्रम्प यांना वाटत असेल तर असं काही नसतं. सगळे आपल्याही हातामध्ये पत्ते आहेत, असतात आणि त्या पत्त्यांना you don't have any cards असं ते झेलेन्स्कीला म्हणले असतील, पण ते मोदींना कधी म्हणलेले नाहीत, लक्षात ठेवा. हा दुसरा महत्वाचा पॉइंट आहे. पेंटागॉन असेल किंवा त्यांच्या ज्या <clears throat> C I A, F B I ह्यांच्या सोबत जितकं सुरळीत संबंध आहेत, झेलेन्स्की बद्दल ट्रम्प काहीही बोलले, किअर स्टार्मरवर बोलले, मॅक्रॉनवर बोलले, शी जिनपिंगवर बोलले, पुतीनवर बोलले, पण मोदींच्या बाबतीत त्यांनी एकही अपशब्द अजूनपर्यंत काढलेला नाहीये. आणि ही बाब जी आहे ती तुम्हाला काहीतरी वेगळं सांगून जाते. ते वेगळं जेव्हा घडेल तेव्हा मी ह्याचा रेफरन्स घेऊन पुन्हा नवा व्हिडिओ बनवीन, तो जरूर बघा. तुर्तास इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.